औंढा नागनाथ येथे बंजारा समाजाचा रास्ता रोको. हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने औंढा नागनाथ येथील जिंतूर टी पॉईंटवर मंगळवारी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे हिंगोली, वसमत, परभणी, छत्रपती संभाजीनगर मार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती. आंध्र प्रदेशातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण असून आंध्र प्रदेश राज्यातील बंजारा समाजातील रीतिरिवाज व बोलीभाषा एकच आहे. मात्र राज्यात बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात आलेले नाही. शासनाने आता हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा आदेश काढला आहे. त्यामुळे बंजारा समाजाला एस टी संवर्गात आरक्षण देण्यात यावे यासाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने औंढा नागनाथ येथील जिंतूर टी पॉईंट येथे मंगळवारी जवळपास एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे हिंगोली, वसमत, परभणी, छत्रपती संभाजीनगर मार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. या आंदोलनानंतर तहसीलदार हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनामध्ये सकल बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होता. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.
सुनाळी समाज आहे, हा बंजारा समाज आहे, हा समाज खऱ्या अर्थाने याला पाचवा सवलत देणं गरजेचं आहे, पण मी ते देऊ शकत नाही कारण ते दुसऱ्या राज्यामध्ये आहेत. म्हणून ही मागणी आजची नाही. त्यानंतर वसंतराव नाईकांचा जन्म झाला. वसंतराव नाईकांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ठराव मांडलं, दिल्लीमध्ये पाठवलं, दिल्लीच्या त्या ठिकाणी त्या ठरावावर मंजुरी भेटली आणि त्यानंतरच्या काळामध्ये तिथं राजकारण शिरलं आणि त्या ठिकाणी आमचं आरक्षण केलं. रामराव बापू महाराज आमच्या समाजाचे या ठिकाणी धर्मगुरू आहेत. त्यांनी मुंबईला उपोषणाला बसले, दिल्लीला उपोषणाला बसले, तरी आमची ही मागणी मान्य झाली नाही. आमचं म्हणणं एकच आहे, आम्हाला काही आदिवासी समाजाची सवलत आम्हाला नको आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणामधलं आरक्षण आम्हाला नको आहे. त्यांचं साठ टक्के आरक्षण त्या ठिकाणी ठेवावं. ए आणि बी जसं आमच्या विमुक्त भटक्यामध्ये अ ब क तुम्ही लोकांनी केलेलं आहे, तसं आदिवासी समाजामध्ये ए आणि बी करावं. आदिवासीचे जे काही साठ टक्के आरक्षण आहे त्यांचं त्यांना राखीव राखीव ठेवावं आणि आमचे जे चार टक्के विमुक्त भटक्याचं आरक्षण आहे ते आरक्षणाला तुम्ही बी कॅटेगरीमध्ये टाकून त्या सर्व सर्व सवलती आम्हाला तुम्ही द्यावा अशी आमची रास्त मागणी आहे. बंजारा समाज चाली रीती रिवाज वाडी तांडे खान पान हे सगळं एक असल्यामुळे हा मूळ आदिवासीच्या प्रवर्गामध्ये मोडतो. हे आजपासून नाही तर यापूर्वी झालेल्या जवळपास सतरा आयोगाने हे सिद्ध करून दिले आहे. ही आमची रास्त मागणी आहे.
एस टी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावे यासाठी त्या ठिकाणी कुठे मोर्चे निघत आहेत, कुठे रस्ता रोको होत आहे, कुठे आमरण उपोषण होत आहे, हे सगळीकडे वातावरण चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्याच्या वतीने आमचे औंढा तालुक्या येथील नामदेवभाऊ राठोड आणि दुसरे एक आमचा जो उपोषण करता हिंगोली येथे सुनीलभाऊ राठोड उपोषणासाठी बसलेले आहेत. सरकारचं लक्ष याद्वारे आम्ही वेधून घेतोय. आताच एक भव्य दिव्य असा रस्ता रोको या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमच्या समाजाचे आमदार तुषारभाऊ राठोडे आले होते. त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना याबाबत सकारात्मक भूमिका कशी करता येईल याबाबत ते स्वतः पुढाकार घेऊन निदर्शन घेऊन जाणार आहे. आदिवासी बांधवांच्या भावना कुठेतरी दुखवल्या जात आहेत. आता ही म्हणजे बंजारा समाज एस टी आरक्षण आहे, याबद्दल आम्ही समाजाच्या वतीने त्यांना स्पष्ट भूमिका सांगून ठेवतोय. आदिवासी बांधव हे आमचेच आहेत, त्यांचे दुःख, त्यांच्या व्यथा आम्हाला माहिती आहे. आम्ही मूळ आदिवासी बांधवांचा जो आरक्षणाचा जो प्रकरण आहे सात टक्के, त्याच्यातून आम्ही मूळच आरक्षण मागत नाही. जसं आम्हाला विजय एंट्रीमध्ये ए बी सी डी असं केलेलं आहे, त्याप्रमाणे आम्हाला नाही का वर्गीकरण करून एस टीमधून आरक्षण द्यावं अशी आमची शासनाकडे विनंती.